पंतप्रधानांची झोपमोड झाली आहे ते इंडिया आघाडी म्हणजे भारताची आत्मा सतरा तारखेला राज ठाकरे जे व्हिडिओ लावणारे म्हणत होते तेच व्हिडिओ लावायचे ते पण मोदींना आपल्या स्वतःच्या पक्षावर विश्वास नाही हे बघा असं आहे की मुंबईच्या आत्मे आत्मामध्ये मराठी गुजराती सगळ्यांचा श्रम आणि सगळ्यांचं रक्त आहे ते विभाजित करू शकत नाही पण हे जे विभाजनकारी वृत्ती आलेली आहे आपल्या राजनीतीमध्ये त्याच्यात त्यांना कुठेही जर जुळून मिळून आपण राहिलो तर ते आवडत नाही कारण त्यांनी त्यांची तेन राजनीती चालत नाही त्यांनी राजनीतीचा पाठ अंग्रेजांकडून शिकला आहे डिवाईड अँड रूल म्हणून आणि म्हणून मुंबईमध्ये जे अविभाजनीय आहे ते गुजराती आणि मराठींचा जो सदी पु पुराणा संबंध आहे ते तोडायची कोशिश ते करतात पण आज आपण पाहिलं की पूर्ण हॉल एका मराठी कॅन्डिडेटसाठी आणि जे ज्या पार्टीचं अस्तित्व मराठी माणसांसाठी आलं होतं त्या पार्टीच्या उमेदवारसाठी पूर्ण गुजराती समाज आलेला होता आणि हेच मुंबईचं कौतुक आहे आणि आपण जे स्पिरिट ऑफ मुंबई सांगतो ती स्पिरिट आज दिसत होती जशी जशी निवडणूक प्रक्रिया पुढे चालली आहे तशी तशी पंतप्रधानांची झोपमोड झाली आहे जेव्हा त्यांनी निवडणुकांचा प्रचार सुरू केला तेव्हा चारशे पार होतो तिथून आता मंगळसूत्र मुसलमान आणि अंबानी अडाणीवरती आलेले म्हणून आपल्याला दिस दिसून येते स्पष्टपणे की ते किती असुरक्षित आपल्याला वाटून राहिलं आहे त्यांना आणि त्याचं कारण एकच आहे की का जे भारताची आत्मा आहे ती एकत्र येते इंडिया आघाडी म्हणजे भारताची आत्मा आणि त्याचा त्या ची जी शक्ती आहे त्याच्यासमोर अंग्रेज पण उभा राहू शकला नाही हे त्या बघा निवडणुका आल्या की प्रचारसाठी सगळे माध्यम वापरले जातात याच्यात नवल नाही आहे पण एक पंतप्रधान आपण जर भारताचा इतिहास पाहिला तर पंतप्रधानांनी चुटणी प्रचारक म्हणून कधी कार्य केलं नव्हतं जितकं मोदीला करावं लागतं आहे ह्याचं कारण आहे की मोदींना आपल्या स्वतःच्या पक्षावर विश्वास नाही आहे आणि म्हणून माझी सत्ता मीच भोगवणार आणि मीच ते उत्पन्न करणार हे वृत्ती आहे कोणावरही विश्वास त्यांचा नाही आहे भाजपवरही नाही आहे भाजप नेतृत्वावरही नाही आहे संघावरही नाही आहे आणि म्हणून सगळीकडे मी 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 आणि मी मी, मी मीचा प्रचार करतात ते